श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे बघा गुरुवार आणि आज आहे कालाष्टमी. तर आपल्या घरामध्ये ज्या काही या नकारात्मक शक्ती असतात, वास्तुदोष असतात, पितृदोष असतात, नजरदोष असतात, वाईट बाधा असतात, करणी बाधा असतात, यामुळे काय होतं की आपल्या घराची प्रगती कुठेतरी थांबून जात असते. तर त्यासाठीच आपल्या घराची भरपूर प्रगती व्हावी घरातून, त्यासाठीच आपल्याला बाहेर ही एक वस्तू फेकायची आहे. तर हा उपाय आज आपल्याला रात्री करायचा आहे. रात्री कधी, तर तुम्ही रात्री पाच नंतर म्हणजे संध्याकाळी पाच नंतर तुम्ही कधीही करू शकता. आज बघा गुरुवार आहे, म्हणजेच मार्गशीर्ष गुरुवार. मार्गशीर्ष गुरुवारी आपण माता लक्ष्मीची सेवा करत असतो, भगवान विष्णूंची सेवा करत असतो आणि कालाष्टमी ही भगवान कालभैरवनाथांसाठी समर्पित असते. तर त्यासाठीच आज आपल्याला ह्या ज्या गोष्टी आहेत तर त्या करायच्या आहेत, जेणेकरून बघा ह्या पवित्र तिथी असतात, या तिथींना आपल्या घरातलं जे वातावरण असतं तर ते अगदी अगदी पवित्र होऊन गेलेलं असतं. तर त्यासाठीच आपण ज्या वेळेस या पवित्र तिथींमध्ये हे उपाय करत असतो तर त्याचे परिणाम हे आपल्याला खूप लवकर बघायला मिळत असतात. शत्रुबाधा आपल्याला होत असते. एखादा व्यक्ती आपल्या घरामध्ये येतो पण त्याच्या मनामध्ये आपल्याबद्दल काय भावना आहे हे आपल्याला माहीत असतं का, तर अजिबात नाही. तर त्यासाठीच तो व्यक्ती आपल्या घरामध्ये येतो पण त्याची नजर ही आपल्याला घराला लागू नये किंवा जी काही नजर लागलेली आहे तर ती नजर दूर व्हावी आणि आपल्या घराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती व्हावी यासाठीच आपल्याला या ज्या काही गोष्टी असतात तर त्या करायच्या असतात. आणि पितृदोष घरामध्ये असेल तर घरामध्ये अनेक अडचणी आपल्याला येत असतात, आपली प्रगती थांबून जाते, घरामध्ये सतत कटकट, भांडण, वादविवाद या गोष्टी आपल्या घरामध्ये सतत होत असतात. त्याचबरोबर घरामध्ये मुलांची प्रगती थांबून जाते, सतत आजारपण घरामध्ये येतं, कोणतंही काम हातामध्ये घ्या पण त्या कामामध्ये आपल्याला यशाची प्राप्ती होत नाही. तर त्यासाठीच या ज्या गोष्टी आपल्या अवतीभोवती असतात या गोष्टी दूर व्हाव्यात आणि आपल्या घराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती व्हावी यासाठी आपण हे जे काही उपाय आहेत तर ते करत असतो. तर आपल्याला आता उपाय काय करायचा आहे त्याबद्दलची थोडीशी माहिती घेऊया. तर हा उपाय तुम्हाला सुतक पिरियड्स असेल तर करता येणार नाही. सुतक पिरियड्स संपल्यानंतर तुम्ही कोणत्याही दिवशी केला तरी चालेल. आता बघा तुम्हाला आज टाईम नाही आहे तर तुम्ही उद्या जरी केला तरी चालेल, परवा जरी केला तरीही चालेल, अगदी कोणत्याही दिवशी तुम्ही हा जो उपाय आहे तो करू शकता. तर काय उपाय करायचे आहेत ते बघूया. या उपायासाठी तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे. आजचे जे काही उपाय आहेत तर ते भरपूर असे पिवळ्या मोहरीचे उपाय आहेत, कारण पिवळी मोहरी ही तांत्रिक क्रियेसाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये वापरली जाते. तर तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी घेतल्यानंतर तुम्हाला आपला जो मुख्य दरवाजा असतो तर त्या मुख्य दरवाजापाशी यायचं आहे. मुख्य दरवाजापाशी आल्यानंतर तुम्हाला ही पिवळी मोहरी तुम्हाला पाच वेळेस आपल्या घरावरनं उतरवून टाकायची आहे. म्हणजे ज्या प्रकारे घड्याळ फिरतं तर त्या प्रकारे गोल आपला हात फिरवायचा आहे. पाच वेळेस आपला हात आपल्याला गोल फिरवायचा आहे. आणि त्यानंतर माझ्या घरातल्या ज्या काही नकारात्मक शक्ती आहेत, वास्तुदोष आहेत, पितृदोष आहेत, नजरबाधा आहेत, करणीबाधा आहेत, तर त्या सर्व दूर झालेल्या आहेत आणि माझ्या घराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती झालेली आहे. तर अशा प्रकारची भावना ठेवून आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. त्यानंतर कुठेतरी बाजूला जाऊन आपल्या घराच्या आजूबाजूला कुठेतरी जाऊन तुम्हाला ही जी पिवळी मोहरी आहे तर ती टाकून द्यायची आहे. उपाय करत असताना कोणाला कोणासोबत बोलायचं नाही किंवा कोणाला काही सांगायचं नाही. उपाय करण्याच्या अगोदरच घरातल्या प्रत्येक व्यक्तीला कल्पना देऊन ठेवायची आहे, जेणेकरून कोणताही व्यक्ती आपल्याला उपाय करत असताना टोकणार नाही. तर बाजूला जायचं आहे, घरापासून कुठेतरी एखादं झाड असेल, चौक वगैरे असेल तर तिथे थोडंसं बाजूला जाऊन तुम्हाला ही जी पिवळी मोहरी आहे तर ती घरातून आपल्याला बाहेर फेकायची आहे. आपल्या घरांची, मुलाची, पतीची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती व्हावी असं प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक स्त्रीला वाटत असतं. तर तुम्ही हा उपाय करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. घरातील सर्व दोष दूर होतील, नकारात्मक शक्ती दूर होतील, वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा सर्व दूर होऊन घराची जी बांध कुठेतरी बंद झालेली असते, म्हणजेच काय घराची प्रगती कुठेतरी थांबून गेलेली असते, तर ती प्रगतीसुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये होईल. तर हा उपाय करून बघा, या उपायाचा फायदा होईल. चालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांचीसुद्धा जर काही अडचणी असतील तर त्या अडचणीमधून त्यांचीसुद्धा सुटका होईल आणि त्याचबरोबर त्यांनासुद्धा मदत होईल. श्री स्वामी समर्थ.